Swadisht मेनूमध्ये आपले स्वागत आहे. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी, चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद. लक्ष्मी पूजेचं पाठ मांडून झालंय, तुम्ही बघू शकता. आता आपण दिवे लावून घेऊ. हे बघा, दिवे लावून झालेले आहेत. पूजा पण पाठ मांडली गेली. आता पूजेची तयारी होणार आहे. चला मग आपण पूजेला जाऊ. गॅलरीत दिवे ठेवते मी आता. हे बघा.
इकडे बघ. स्माईल. अक्कू, इकडे बघ बच्ची.
अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.